रेसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ऑप्टिमा जॉब्स व फोनिक्स व प्रतिष्ठान रेसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उद्यमतारा अवॉर्ड श्री रमेश आरवाडे उपस्थित होते समाजातील नव युवकांना चांगले शिक्षण देण्याबरोबरच त्यांच्या हाताला काम देणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे प्रत्येक वर्षी अशा जॉब फेअरचे आयोजन करून सहभागी संघटना व महाविद्यालयाने ही जबाबदारी सांभाळावी असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉ विजय मगदम यांनी केले गलेलठ्ठ पगाराची अपेक्षा युवकांनी सुरुवातीस न करता अनुभवावर भर दिला पाहिजे असे मत रमेश आरवाडे यांनी मांडले मागणी तसा पुरवठा करण्यासाठी इंडस्ट्रीनी महाविद्यालयाशी सामंजस्य करावे असे मत कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे यांनी व्यक्त केले या रोजगार मेळाव्यामध्ये त्रेसष्टहून हून अधिक कंपनी व एक हजारहून अधिक गरजू व होतकरू उमेदवारांनी नाव नोंदणी केली ऑनलाईन मुलाखतीचीही व्यवस्था करण्यात आली होती <laughs> कार्यक्रमासंदर्भात सर्व कंपन्यांचे एच आर व कंपनी उमेदवारांनी समाधान व्यक्त केले व महाविद्यालयाशी सामंजस्य करार करण्याची भूमिका मांडली डॉक्टर जे जे मग्दम ट्रस्टच्या च्या पर्सन चेअरपर्सन ऍडव्होकेट डॉक्टर सोनाली मग्दम यांच्या पाठिंब्याने प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलकुंड यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक पी पी माळगे यांनी विश्वनाथ शिंदे अमित मगदोम अमित बडवे ओमप्रकाश साने व नागेंद्र रंगरेज यांच्या सहाय्याने कार्यक्रमाचे नियोजन केले होते सूत्रसंचालन ग्रंथपाल प्राध्यापक डी आर माने यांनी केले सर्व विभाग प्रमुख प्राध्यापक प्राध्यापकेतर प्राध्यापक कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी पार पडला मराठी एस न्यूजसाठी पुरहून संदीप आडसोळ